आदित्य साहेब आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
कल्याण लोकसभेतून उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार वैशाली दरेकर राणे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत आणि या पार्श्वभूमीवर मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येतो आहे महाविकास आघाडीकडून. आपल्यासोबत ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे आहेत व इतर कार्यकर्ते देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलू बोल बोलूया. पालांडे सर, काय सांगाल, वैशाली दरेकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल कर करणार आहेत, कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे? काय
आपण सगळं स्वतः बघताय कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो उत्साह चार जूनला म्हणजे आपल्याला माहिती पडेल विजयाच्या स्वरूपात. आपण सर्व सगळ्या स्वयंस्फूर्तीने आलेले सर्व पक्षाचे इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि मोठ्या उत्साहानं आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरायला आलेलो आहोत. आमचे नेते आदित्य ठाकरे साहेब, राष्ट्रवादीचे आव्हाड साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिनजी पोटे आणि सर्व आपचे जोगदंड असतील, इतर सर्व कार्यकर्ते असतील, इतर मित्रपक्षाचे धर्मावक्ते असतील, महिला आघाडी आर पी आयच्या कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे आमचे विजय मोरे आहेत, महेश तपासे, सर्वच आघाडी घटकातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बघा, दोन टर्म खासदार झाले, हे खासदार करणारे हे तर भाग्यविधाते, हे सगळे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि हे कार्यकर्त्यांच्या जीवावर दोन टर्म झालेले खासदार आहेत आणि आता येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर वैशाली राणे दरेकर या संसदेमध्ये जाणार आहेत मशाल घेऊन.
आपण जर बघितलं तर कल्याण लोकसभा ही जागा शिवसेनेचा बालेकिल्ला हा पूर्वीपासूनच आहे, पण आता शिवसेनेमध्ये फूट पडली आहे, दोन गट निर्माण झालेले आहेत, तर याचा फायदा किंवा याचा फटका कोणाला बसेल, आपण आपल्याला काय वाटतं?
फूट ही दिसण्यापुरती आहे, जे गेलेत ना ते सगळे नेते गेलेले आहेत. जमिनीवरचा कार्यकर्ता आणि मतदार राजा जो मुळात शिवसेनेचा आहे, त्यामुळे हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे, तो पुन्हा शिवसेनेकडे राहणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून लोक वैशालीताई राणे दरेकर यांना या वेळेला प्रचंड बहुमताने निवडून देणार.
कल्याण लोकसभेच्या ठाकरे गटाचा उमेदवार वैशाली दरेकर मोठं शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज भरत आहेत आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील आहेत. कल्याण पूर्व शहर प्रमुख शरद पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पाटील साहेब, काय भावना आहे कार्यकर्त्यांमध्ये, किती उत्साह आहे?
आज सकाळपासून बघतात की सकाळी दहा वाजल्यापासून आता एक वाज वाजत आलेला आहे. बेचाळीस त्रेचाळीस डिग्री तापमान असताना आज सर्व महिला असतील, आमच्या युवासेना असतील व सर्व संघटना अतिशय जोमाने या उन्हातानाचा विचार न करता व कुठल्याही भाड्याचे माणसं न आणता एक प्रामाणिकपणे वैशालीताई दरेकर यांच्या मागे उभे आहेत व हे सर्व माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्येच घडू शकतं हे मला खात्री आहे.
आज उमेदवारीचा अर्ज भरल्यानंतर पुढील जे सध्यांतरी वीस दिवस असतील प्रचारासाठी, कशा प्रकारे आपण प्रचार करणार पक्षाचा, काय सांगा?
या साई विधानसभेमध्ये वैशालीताई दरेकर यांच्या गाठीभेटी होत आहे, पण आज फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रचार रॅली असेल, चौकसभा असतील व माननीय उद्धवजीसुद्धा या कल्याण लोकसभेमध्ये त्यांची मोठी सभा डोंबिवली येथे होणार आहे. माननीय सौ अंधारेताई या पाच तारखेला अं अंबरनाथ येथे एक जाहीर सभा होणार आहे आणि वेगवेगळ्या शहरात काही गाठीभेटी होणार आहे. भास्करराव जाधव हे सुद्धा या प्रभागात येणार आहेत. म्हणजे अनेक असंख्य नेते शिवसेनेचे या लोकसभा पिंजून काढतील व आमचे सर्व शिवसैनिक जे आहेत ते अतिशय हिरिरीने भाग घेऊन घरोघरी प्रचार करतात आहे आणि डोर टू डोर जाऊन लोकांना कन्व्हिन्स करतात आहे की माननीय उद्धवजींचे जे केलेले कामं आहेत आणि वैशाली दरेकर एक महिला म्हणून आपल्याला ज्या दिलेल्या आहेत त्या सक्षमपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना या लोकसभेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.